तर नमस्कार मित्रांनो, मी sohamgurav, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दुपारचा मी राजू, मी आणि आमचा शुभ्या चाललो आहे खेकडे पकडण्यासाठी. म्हणजे आपल्याला भरपूर दिवस खेकडे खायला मिळाले नव्हते, म्हणून आज खेकडे खायची इच्छा झाली, म्हणून आम्ही चाललो आहे व्हाळामध्ये. आज दिवसभर पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे खेकड्यांना थोडंसं फार वाटलं असेल की पाऊस पडणार आहे, म्हणून बाहेर आले असतील, त्या अंदाजाने आम्ही आलो. हो, तयार तयारी करूनच आलो आहे. म्हणजे आता बघूया खेकडे मिळतात की नाही ते. म्हणजे आपण दगडेखाली जी खेकडे असतात ती दगडी परतून आम्ही खेकडे पकडणार.
थांब थांब बघते आई. थांब थांब.
तर मित्रांनो, यामध्ये बघा खेकडा आहे का बघूया. असेल ना खेकडा तर खूप मोठा असेल, कारण दगड बघ एवढी आहे.
उभी, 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 उभी.
पकड ना मेला भेटू असती.
<laughs> शुभमचा एक्सपिरियन्स केवढी पकडला का
थांब थांब, दुसरी धर धर धर.
मित्रांनो, ही छोटीशी मिळाली आहे.
परत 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 परत.
मित्रांनो, या खपराखाली बघा एवढी मोठी असेल बघा.
म्हणणार काय खातो की नाही का?
ओंगे जरा सपोर्ट कर द्या. चायला एवढी मेहनत करून काय मिळत नाही, का होते तरी काय आज. मित्रांनो, एवढी मेहनत करतो, एवढे मोठ्या मोठ्या दगडी परततो, पण कुर्ली एवढीशी मिळतात, पण ती एवढी मिळून काय आपण करणार?
कुदळ कुदळ घे.
आपण छोटे छोटे सोडून देतो आणि मोठे मोठे पकडतो. आतापर्यंत तीन खेकडे आपल्याला मिळाले, पण ते मोठे मोठे नाही मिळाले.
तेवढं तरी गिळा चांगली आहे, मग चान्स चान्स होता.
आता बघा बघा आमचा ओंग्या बघा भरतोय, काय नाही ना.
काय पण नाही हट.
हा मग चला
चला कुठे चला चलो.
चलो. <laughs> हा शंभर टक्के शंभर टक्के मिळणार.
ही परत ताकद बघूया किती. अरे
आणि हा दहावीतला विद्यार्थी.
काढणार वाटतो एखादा खेकड.
खेकड काढ <laughs> त्याला पडवा नाही ही ही दोन ही दोन.
तर मी बारक्या धोंडीतून काढतो केक.
तर मित्रांनो राजू आपला बोलतोय की खेकडा असेल शंभर टक्के. ही ही काय बघ बघ डोड.
हा
हा हे बघ हे बघ, अरे वा.
हो हो कसलं आबो
आणि
कसला
आयुष्य
<laughs> हाय छोटासा मस्त आहे बरं.
नुसता आपण असं पाहिजे. उशी आली
आणि
नर आहे खेकडा
उजव्या.
फायनली राजूने आमच्या ते बीळ खोदून काढलं आणि खेकडा मिळून दाखवलाय आहे.
छोटासा
काय
बारकोच राहतो.
किती मिळाले शिव, किती मिळाले एकूण?
सहा सहा.
सहा झालं.
होय महाराज.
बघ बघा आता आम्ही आलोय म्हणजे मा मासे पकडायची पारंपरिक पद्धत, म्हणजे ही कोयनीद्वारे मासे पकडायचे, म्हणजे ट्रॅप लावून मासे खूप भेटायचे.
ये गरम दे.
आणि आता कसं पाणी कमी झालं त्यामुळे इकडे आता काय मासे कोण पकडणार नाही, त्यामुळे इकडे दगडी पण खूप दिसत आहेत.
ये मेरा धरा
त्यामुळे आता हे दगडी घालून आपण खेकडे पकडूया.
तकडे चावू तू मेल्या.
मित्रांनो, आता वळूया आम्ही.
घे काढ घेऊन जा
ही छोटी छोटी मंडळी आली बघा, कसली प्रयत्न करते बघा.
घेऊन जा घेऊन जा.
या, धरला रे, हल्ला. जा, घेऊन जा.
उठा.
बाजूला. ह्यो मेलो असता.
तरी थांब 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 हे करते हा रे कुठले हा हा थांब थांब पकडतो थांब थांब थांब
आहे पकडलं पकडलं,
हा
अरे वा, आई
थांब थांब बो
अरे
शपथ.
बरी
मेल्या उलटी
डे
आहे बरी
झाली.
डे हे म्हणू नको,
थांबा नाही मोडीत नाही रे, जरा थांबा.
उलटी मेल्या.
मस्त एक नंबर मिळाली बघा.
एक नंबर आहे कुर्ली काय पाचीचा खेकडा.
काळ्या पाटीचा
काळा बाटीचा खेकडा मिळालाय भरपूर वेळानंतर,
भरलेला वाटतं, ताट लागतंय.
किती वर्षाने
मस्त आहे.
बरं आहे.
याच्यापेक्षा आम्ही पकडलं.
चला मस्त भेटली.
राजू राजू हबो हबो
तर मित्रांनो इकडे सुद्धा
खया
हबो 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 ह्याच्या पुढे ह्याच्या पुढे अबो
हा हा याच्या याच्या
हा
ह्याच्या पुढे अबो
<laughs> मेला वाट लावला ना ह्याच्या बुडी आहे.
<laughs>
ही तरी बरी आहे,
हा तिकडे पण आहे मित्रांनो. हा बरी आहे बरी आहे.
अरे काय मेल्या कसलं.
घबरो घबरो.
बा
इधर रे इधर
<laughs> हा केवढी मिळाली बघूया.
बघा मित्रांनो, पाच.
अरे वा बरी आहे, मस्त मिळाली, मस्त मिळाली.
ही तरी त्याच्यावर मोठी आहे.
पण धरलंय ना मी किती मतलब दोन दोन होते नि रांडे चिकट.
धू तर आहे का त्याची एक एक रावली फक्त
मी अशी करतोय, हे मी अशी करतोय, मग येत बाहेर,
हा
अशी करते म्हणता.
मग असा करतोय, मग येत बाहेर सुक्यात नाही इथून.
मी नाही, मी माझा मोठा खापाट बोंबट
कशी कशी दाखव, कशी टेक्निक ए बच्चू,
हा इथे दाखवतो.
एक नाही गय नाही वाळात ते मोठे मोठे
तुझी कशी टेक्निक करतोय दाखव.
मी हातातले सुटाकली माझ्या.
प्रकार
हा बघ, हा बघ.
हीच ती.
हा
नाही बोंबट किती
लवकर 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 लवकर.
हा हा येते.
लवकर ये बघ, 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 बघ,
कुठे
थांब थांबा थांबा जरा थांबा थांबा थांबा
बघ, बघ,
यांची मित्रांनो धावपळ बघा काय.
बघ.
थांबा.
बघलाच नाही. ये बघ, इथे गेली. इथे गेली.
हा
बघ, इथे बघा, इथे बघा.
परत परत दोन परत. ओ नो,
अरे वा, दाखव दाखव.
आई मिष्टी
अरे काय कोणतरी धरलेली होती ती, कोणतरी धरलेली आहे.
हा मस्त आहे.
आम्हाला भेटली.
पण ती आम्हाला भेटली आहे.
ते काय करतात तिकडे? मी मिळाले की नाही?
आमचा आपला काम
आहे की नाही रे?
कोयती आणला
म्हणजे खतरनाक काम आहे.
आहे की नाही?
थांबा जरा थांब, मोकळी करतो. कुठे बंद कर बंद कर बंद कर.
अरे मोठा
तर मित्रांनो बघा, आता यामध्ये खेकडा आहे की नाही तुम्हाला सांगतोय. बघ बीळ दाखव, बीळ बघा केवढं आहे. हे बघा
बरंच आहे बघा, मोठा आहे.
मोठं बीळ आहे आणि त्यामध्ये खेकडा असणार. बघूया आता.
एवढा एवढा तरी नक्की आहे.
हा जा मागे जा,
भाई
हे बघ, येवा येवा आता बघा जरा.
इकडे वरण
हा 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 साधारण
इकडे डायरेक्ट आले थंबनेल लावू. राजू परत मस्त. आणि आणि दुसरी कुठे?
एकच होती.
मला दोनच.
दोन
थांब थांब, मग दोनच थांब.
खय दोन
बाजरी होत्यात पकडते मी. तू गपचूप रह, मेला ती पण
थांब, मी बघ मी
तू मगाची पकड, तू मगाची पकडलं. ए काला चावला कुर्लो कुर्लो
बघ कसले आहे बघा, मस्त आहे.
कुर्लो
टाकून पटापट चल.
आता माझ्या हातात दे, तू पकडलं एका मारेन ना मी आता.
धर
हा कामच पच्चीस
काम पच्चीस.
धर
यस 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 मार.
आमच्या राजूची हाऊस पूर्ण झाली आहे आता.
धर,
वा साधारण भेटला. मी तुमका सांगलोय भेटात काळ्या पाटीचा खेकडा.
हा पिशवी टाकतो.
नाही वाटत ना.
ही दोघं ही लावू. थांबा ना, सांगतो. थांबव थांबव जरा थांबव.
हम्म परत तू बघ तिकडे ते बघा पूर्ण.
आता फक्त बघू तर.
माझ्याकडे येऊन दे दोन.
कोयती कोयती
तर मित्रांनो ही ना एवढी मोठी धनु तिकडे तिकडे गेली आहे, तिकडे बोल.
तिकडे गेली हा.
कोकडी शुभम साडे बघ साडे.
थंय गेली असा सोनू, थंय बघ, थंय पटकन जा.
नाही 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 एवढी नाही जाणार.
मेला हंदा आला होय मोठ्यान गटगट.
ती बघ ती बघ ती बघ ती बघ, हय पुढे गेली.
येते बघ, बघ.
नाही दे.
नाही रे का हय गेली सांगतोय का.
ही थांब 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 थांब, काय करू नको, थांब थांब. व्हिडिओ व्हिडिओ थांब.
पाण्यात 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 पाण्यात.
केवढी मिळाली दाखव मित्रांनो.
बारीक खेकडा
हा दुसरा मिळालाय, पण मिळाला बरं आहे.
एक गेली.
तो कुठेतरी सुटला, पाणी जरा गडू झालं त्यामुळे कुठेतरी गेला इकडेच, पण त्याबदली मिळालाय मस्त.
आपण मिळाला नसता मी धरले म्हणून.
अरे वा मस्त, शाबास.
भेटा तरी नाही तर मी हात घालून काढीन.
धरलंय. हम्म.
दोन सरकले तर खाली येत हातावर सोनू.
सोमेले हात काढ.
आता भेटा त्यावर कशा काढत.
धरणार मी तर घे. खंय ना पाय, खंय ना पाय, खंय ना खंय ना.
माझी गोंजुली आहे ना.
व्हिडिओ मित्रांनो बघा कसला मिळालाय. सरळ कर
कुर्ली आहे.
बघा
दोन दोन्ही हातान धर.
एवढी होती ती,
मित्रांनो कसला बघा कसला काढलाय खपाट. खपाट काढले एकदम. मला वाटलं ह्याच्याहून लय खपाट आहे मोठं.
दाखव.
ती एवढी होती हैसुली.
एक नंबर मिळाला.
हे बघा मित्रांनो, कुर्लाय असं वाटतंय.
हवा कसला मिळालाय. टाक पिशवी टाक, चला लवकर.
हा चल बाबा धर
पुरे तकडे न टाकूची.
तुझा
डेंगे तोडणार आहे धरूची त्याच्यात स्टायलच नाही माहित. कशी धरतात ती पूर्ण नाही माहिती. कुठं आता बाजूला
जागा मस्त आहे. आपल्या खर्चामध्ये झाला मग खूप झाला. हा चल डेंगा तोडल्यानंतर दाखव आता. <laughs> एक डेंगा तोडला मस्त मिळाला. सोबत मित्रांनो कसला बघ खेकडा होता. मस्त मस्त
बघत नाही. भरीक भर भरीक भर.
हायस.
आता माझ्या हातात आहे. तुम्ही फोकटावी नाही मारून
मस्त मस्त. <laughs> मित्रांनो यांचे भांडणं बघा किती आहेत ते. म्हणजे
होती बघ केवढी होती.
साडेसात
राजू टाक, राजू टाक लवकर. ते बघा मित्रांनो कसले मिळाले, मस्त मिळाले.
साडेसात किलोच आहे.
एक गेली म्हणून केवढी होती झालेली होय ना.
ठेव ठेव पण
खेकडे पकडून झाले आहेत, बरेच मिळाले आहेत.
ते बाय ना गाठ पण
किती मिळाला खरं?
समुद्राच्या इथं समुद्राच्या लपू लपू दरवाजा.
हे दडवा, हे दडवा, हे दडवा.
हम्म.
घेऊन.